कर्जत तालुक्यातील निमगाव डाकू येथील सामाजिक कार्यकर्ते सागर मुरलीधर गिरे यांनी पंधरा ऑगस्ट रोजी झेंडा फडकवण्याच्या वेळी अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रशासनाला इशारा दिला. कर्जत तालुक्यातील सर्वात मोठी बातमी समोर येते ती म्हणजे पंधरा ऑगस्ट रोजी झेंडा फडकवण्याच्या वेळी जिल्हा परिषद कार्यालयापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत लोटांगण आणि अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा निर्णय निमगाव डाकू येथील सामाजिक कार्यकर्ते सागर मुरलीधर गिरे यांनी घेतला. मौजे निमगाव डाकू गावामध्ये दोनशे पन्नास स्वच्छ भारत अभियानातून मंजूर झालेले संडास बाथरूम चोरीला गेले. दोन लाख पंच्याण्णव हजार रुपयांची भूमिगत गटारी चोरीला गेल्या आहेत. अशा अनेक कामांची चौकशी अहवाल कर्जत प्रशासन देण्यासाठी टाळाटाळ करत असल्यानं सामाजिक कार्यकर्ते सागर मुरलीधर गिरे यांनी आत्मदहन करण्याचा इशारा दिला. त्यामुळं आता कर्जत तालुक्यातील एकच खळबळ उडाली आहे, ती म्हणजे प्रशासन वाऱ्यावर आहे का? कारण प्रशासनाला सर्वसामान्य नागरिकांचं काही घेणं देणं राहिलं नाही. त्यामुळे अशा वारंवार घटना घडतात. जर अशा घटना घडल्या तर होणाऱ्या नुकसानीस कर्जत प्रशासन जबाबदार राहणार. तर नागरिकांमध्ये एकच चर्चा आहे की प्रशासन नक्की बघ्याची भूमिका घेते की काय?
काही पंचनामे तर त्यांनी असे केले की ज्या लोकांना लिहा वाचता येत नाही अशा लोकांच्या स्वतःच नावं टाकून स्वतःच सह्या करून अं, पंचनाम्याच्या ठिकाणी पंच म्हणून दावल्यात आणि पंचनामे त्यांनी कंप्लीट केल्यात. ते पण गोष्टीचा योग्य तो विचार केला पाहिजे आणि त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे.